ठाणे शेतकरी कामगार पक्षात भाजपाचे जयेश सपकाळे व सागर धेंडे यांनी शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी आणि शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष ऋषिकेश तायडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष प्रवेश केला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे अन्य कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. यावेळी जयेश सपकाळे यांना शेतकरी कामगार पक्ष ठाणे शहर सचिव तर सागर धेंडे यांना शेतकरी कामगार पक्ष लोकमान्य नगर विभाग अध्यक्ष अशी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने जबाबदारी देण्यात आली. आपल्याला मिळालेली जबाबदारी यशस्वीपणे सांभाळत पक्षवाढीसाठी काम करणार असल्याचे जयेश सपकाळे आणि सागर धेंडे यांनी सांगितले.
काळे. मी भारतीय जनता प पार्टी पक्षामधून मी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मराठी भाषा व मराठी अस्मिताकरता महाराष्ट्रातील हितासाठी मी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
माझे नाव सागर युवराज धेंडे. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होतो. मी आता शेकापमध्ये प्रवेश घेत आहे. मराठी महा मराठी माणसाच्या हितासाठी व महाराष्ट्राच्या हितासाठी मी शे शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश घेत आहे व यापुढे यापुढे आमचे पदाधिकारी जे सांगतील त्याप्रमाणे मी पक्षवाढीसाठी कार्यरत राहील.